आता तुम्ही म्हणजे सकाळी सकाळी डबा घेऊन कुठे निघाला? नमस्कार मित्रांनो, तर आपण निघालो शेताकडे जाण्यासाठी. सूर्यनारायण जास्त प्रकाश पाडतोय. तर शेतात आला पोचताच आपण गाईला चारा कापायला सुरुवात केली आहे. लगेच झटपट कवळी तयार करून निघालो लगेच गाईला चारा टाकण्यासाठी. गाईला चारा वगैरे टाकून निघालो थैली घेऊन. त्या थैलीत काय आहे पुढं सांगतो तुम्हाला. तर आपण घेतला आहे युरिया आणि 15-15 मारण्यासाठी कांद्याला. कांद्याला मटेरियल द्यायचं आहे. मटेरियल देऊन ओके झालं तर लगेच मम्मीने सांगितलं की कांदे निंदायला वेळेस आज तुमचा भाऊ कांदे निंदणार. म्हणतं मला येत नाही. मम्मी म्हणे मी तुला शिकवते म्हणे, असं निंदायचं म्हणे, बस बाकी काही म्हणे, फक्त रेषा वाढायच्या. झाली मग जेवणाची सुट्टी, जेवण वगैरे केलं. आलो लगेच गाईला पाणी वगैरे पाजायला. गाईला आणि गोऱ्याला पाणी पाजलं. लगेच गाईला चारा टाकून दिला. लगेच आठवण आली की आपण बाजरी काढेल बन घ्या, चटडून देऊ म्हणतं. चटडून दिल्या, निघालो मग घराकडं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक.